सांगलीच्या चांदोली परिसरात असणारं उदगिरी पठार सध्या वेगवेगळ्या दुर्मिळ जातीच्या फुलांनी फुललंय. निसर्गाचा हा नजराणा पाहण्यासाठी अनेक पर्यटक या पठारावर आता गर्दी करू लागले. चांदोली परिसरातील शाहूवाडी तालुक्यात येणारं हे उदगिरी पठार मिनी कास पठार म्हणून नावारूपास येत आहे. मंजिरी, स्मिथिया, धनगरी फेटा, सीतेची आसव, कुरडू, बुश कारवी, उदी चिरायत, टोपली कारवी यासह अनेक दुर्मिळ जातीची फुलं सध्या या पठारावर फुलली आहेत. सप्टेंबर ते ऑक्टोबर या दोन महिन्याच्या कालावधीतच ही फुलं फुललेली असतात. अनुकूल वातावरण असेल तरच ही फुलं फुलतात. यंदा पठारावरील या फुलांना चांगलाच बहर आला. पर्यटकांपासून वंचित असणारे हे पठार अलीकडे प्रसारमाध्यम तसेच सोशल मीडियाच्या माध्यमातून पर्यटकांपर्यंत पोहोचलं. त्यामुळे पर्यटकांना माहीत होईल तसं पर्यटक या पठाराकडे आकर्षित होत आहेत. चांदोली परिसरात चांदोली धरण, गुडे पाचगणी पठार, सह्याद्री व्याघ्र प्रकल्प हे प्रमुख पर्यटन स्थळ आहेत. येथे येणाऱ्या उदगिरीचं पठार हे अत्यंत मनमोहक आणि नयनरम्य आहे. नागमोडी वळणं घेत सह्याद्रीच्या कुशीतून या पठाराकडे जाणारा रस्ता म्हणजे प्रवाशांसाठी एक पर्वणीच आहे. चांदोलीच्या वैभवात आता हे पठार भर टाकत आहे. पर्यटन चांदोलीच्या वैभवात आता हे पठार भर टाकत आहे. पर्यटन विकास महामंडळाने याकडे लक्ष देऊन या परिसराचा विकास केला तर अनेक पर्यटक या पठाराकडे वळतील. येथील पर्यटनाचा आनंद लुटतील. पर्यायाने शासनाच्या महसुलातही वाढ होईल. शिवाय येथील बेरोजगारांना रोजगार उपलब्ध होईल. शासनाने येथे सोयी सुविधा द्याव्यात, या भागाचा विकास करावा अशा अपेक्षा पर्यटकांमधून व्यक्त होतात.
चांदोली धरण आणि चांदोली नॅशनल पार्क या पर्यटन स्थळांच्या जवळच असणारं उदगिरीचं पठार. अगदी उदगिरीच्या पठारावर नयनरम्य अशी फुलांची बहार या ठिकाणी आता सध्या आलेला आहे. कास पठारावर ज्या पद्धतीनं विविध जातीची फुलं आपल्याला पाहायला मिळतात, तशी नयनरम्य फुलं याही पठारावर आलेली आहेत आणि विविध प्रसार माध्यमांच्या प्रसिद्धीमुळं या ठिकाणी पर्यटकांची गर्दी वाढू लागलेली आहे. आणि खरोखर अगदी खूप छान आणि नयनरम्य असा हा पठार आता पर्यटकांनी देखील फुलला आहे आणि फुलांनी देखील फुलून या ठिकाणी एक वेगळंच सौंदर्य आपल्याला पाहायला मिळत आहे.
सांगलीच्या चांदोली परिसरातील उदगिरीचं पठार सध्या पर्यटकांसाठी आकर्षण ठरू लागलेलं आहे. कास पठारावर जी फुलं आहेत बहुतांशी तीच फुलं या उदगिरीच्या पठारावर सध्या फुललेली आहेत. स्मितिया, धनगरी फेटा, मंजिरी यासह विविध जातीची दुर्मिळ फुलं सध्या या पठारावर पाहायला मिळत आहेत. त्यामुळे अनेक पर्यटक या पठारावर इथलं सौंदर्य पाहण्यासाठी गर्दी करत आहेत. चांदोलीच्या वैभवामध्ये या पर्यटन या पर्यटन स्थळाच्या रूपानं भर पडू लागलेली आहे. मात्र या ठिकाणी पर्यटकांच्यासाठी कोणत्याही सोयी सुविधा नाहीत, त्यामुळं पर्यटक नाराज होतो आहे. पर्यटन विकास महामंडळाने याकडे लक्ष देऊन या परिसराचा जर विकास केला तर अनेक पर्यटक या परिसरामध्ये येतील, पर्यायानं या ठिकाणी असणाऱ्या बेरोजगारांना रोजगार मिळेल आणि चांदोलीच्या वैभवात या पठाराच्या रूपानं एक भर पडेल.
महाराष्ट्रामध्ये सुप्रसिद्ध असलेले चांदोली अभयारण्याच्या लगतच उदगिरी पठार हे निसर्गरम्य परिसर हा आहे आणि हे पठार अद्याप पर्यटनापासून दूर होते, पर्यटकांना याची फारशी माहिती नव्हती, पण हल्ली या पठाराकडे पर्यटकांचं लक्ष गेलेलं आहे आणि या पठारावरती विविध जाती जातीची फुलं फुललेली आहेत आणि ह्या स्थळ पाहण्यासाठी आता पर्यटक इकडे वळू लागलेले आहेत.